सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सर्वांना सविनय जय भीम. आजच्या या विभागामध्ये आपण त्रिसरण आणि पंचशील याचा अन्वयार्थ आणि महत्त्व जाणून घेणार आहोत. बुद्धवंदनेचा कार्यक्रम असो किंवा परित्राणाचा कार्यक्रम असो, कुठल्याही प्रसंगी आपण सर्वप्रथम त्रिसरण आणि पंचशील ग्रहण करत असतो आणि म्हणूनच याची माहिती, याचा अर्थ आणि याचं उच्चारण याविषयी या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचं कारण असं आहे की त्रिसरण पंचशील हे बौद्ध धर्मामध्ये प्रवेश करण्याचं प्रवेशद्वार आहे. ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मामध्ये प्रवेश करण्यासाठी बावीस प्रतिज्ञा हे प्रवेशद्वार मानलं जातं, त्याच पद्धतीनं बौद्ध धर्मामध्ये प्रवेश करण्यासाठी त्रिसरण आणि पंचशील ग्रहण करणं ही एक अतिशय महत्त्वाची गोष्ट मानली जाते. परंतु आपल्या असं लक्षात येतं की त्रिसरण आणि पंचशील याकडे आपण फारसं गांभीर्याने बघत नाही. त्याचं कारण असं की जेव्हा जेव्हा त्रिसरण पंचशील चालू असतं तेव्हा ते तितक्या गांभीर्याने आपण घेत नाही. त्रिसरण पंचशील चालू असेल आणि मध्येच कोणीतरी पाहुणा आला तर विधी करता ते पंचशील थांबवून पाहुण्यांचं स्वागत करतो. ही सगळ्यात मोठी विटंबना आहे असं मी मानतो. म्हणून याकडे अतिशय गांभीर्याने बघितलं पाहिजे. आपण जेव्हा जेव्हा जिथे कुठे असू आणि जिथे कुठे आपण त्रिसरण पंचशील ग्रहण करत असू तेव्हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की आपण त्या चार गोष्टी त्या बाबतीत महत्त्वाच्या आहेत त्या लक्षात घेतल्या पाहिजे. त्रिसरण पंचशील ग्रहण करत असताना आपल्या मनामध्ये श्रद्धाभाव असला पाहिजे. ज्या पद्धतीनं आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान बुद्धांच्या विषयी श्रद्धेने बघतो त्याच पद्धतीनं आपण त्रिसरण आणि पंचशीलाकडे बघितलं पाहिजे. म्हणून त्रिसरण पंचशील ग्रहण करत असताना आपल्या मनामध्ये श्रद्धाभाव उत्पन्न झाला पाहिजे की हे त्रिसरण पंचशील ग्रहण केल्याने माझं कल्याण होणार आहे, माझं हित होणार आहे आणि मला मनशांती लाभणार आहे. हे मी अतिशय जवळून बघितलेलं आहे की त्रिसरण पंचशील चालू असताना मध्येच एखादा फोन आला तर तो फोन आपण अटेंड करतो आणि पुन्हा त्रिसरण पंचशील म्हणायला सुरुवात करतो. ही सुद्धा त्या पंचशीलाची घोर विटंबना आहे असं मी समजतो. म्हणून त्रिसरण पंचशील जेव्हा कुठे आपण ग्रहण करीत असू तेव्हा सर्वात प्रथम आपल्याला आपल्या मनामध्ये त्याविषयी श्रद्धा असली पाहिजे, श्रद्धा निर्माण झाली पाहिजे. त्याचं कारण असं आहे बांधवांनो आणि भगिनींनो की त्रिसरण पंचशील जे आहे हे मी जसं सांगितलं धम्मामध्ये प्रवेश करण्याचं प्रवेशद्वार आहे. त्याकडे अतिशय आदरपूर्वक बघितलं पाहिजे, श्रद्धेने बघितलं पाहिजे. म्हणून ही जी श्रद्धा आहे ही श्रद्धा आपल्यामध्ये केव्हा निर्माण होईल? जेव्हा आपल्याला त्याच्याविषयी आदर असेल तेव्हा निर्माण होईल. म्हणून सगळ्यात पहिली गोष्ट त्रिसरण पंचशील म्हणत असताना आपल्या मनामध्ये श्रद्धा उत्पन्न झाली पाहिजे आणि एका महत्त्वाच्या श्रद्धेने आपण ते म्हणायला सुरुवात केली पाहिजे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा की त्या त्रिसरण पंचशील विषयी आपल्या मनामध्ये आदरभाव निर्माण झाला पाहिजे की हे त्रिसरण पंचशील माझं धम्मामध्ये प्रवेश करण्याचं प्रवेशद्वार आहे. म्हणूनच आपले जे श्रद्धास्थानं आहेत त्या श्रद्धास्थानाविषयी जेवढा आपल्या मनामध्ये आदर आहे तसाच आदर आपल्याला त्रिसरण आणि पंचशीलाविषयी असला पाहिजे. ही गोष्ट आपण प्रामुख्याने लक्षात घ्यायची आहे. पंचशील त्रिसरण म्हणताना आपल्यामुळे आपल्या मनामध्ये आदरभाव निर्माण झाला पाहिजे. तिसरी गोष्ट, हे त्रिसरण आणि पंचशील म्हणत असताना हे म्हटल्याने माझं कल्याण होणार आहे, माझं हित होणार आहे, मला मनशांती लाभणार आहे, असा विश्वास आपल्या मनामध्ये निर्माण झाला पाहिजे आणि तो विश्वास मनामध्ये निर्माण करून आपण त्रिसरण पंचशील ग्रहण केलं पाहिजे. चौथी गोष्ट, त्रिसरण पंचशील म्हणत असताना आपण डोळे बंद केले पाहिजेत आणि मन अतिशय एकाग्र करून आपण त्रिसरण पंचशील म्हटलं पाहिजे. मनाची अत्युच्च एकाग्रता साधूनच आपण त्रिसरण पंचशील म्हटलं पाहिजे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा येता कामा नये. इतक्या श्रद्धाभावाने, इतक्या आदराने आणि इतक्या विश्वासाने आणि इतक्या एकाग्रतेने आपण त्रिसरण पंचशील म्हटलं पाहिजे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण सर्वप्रथम लक्षात ठेवायची आहे. पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण वंदनेला जेव्हा सुरुवात करतो तेव्हा ती सुरुवात त्रिसरण पंचशीलाने होत नसते. वंदनेची सुरुवात जी आहे, बुद्धवंदनेची सुरुवात किंवा परित्राण पाठाची सुरुवात जी आहे ती आपण त्रिरत्न नमनाने करत असतो. आणि म्हणून त्रिरत्न नमन जे आहे त्याच्यामध्ये आपण सर्वप्रथम पंचांग प्रणाम करताना बुद्धं नमामी, त्याच्यानंतर आपण धम्मं नमामी म्हणत असतो, त्याच्यानंतर आपण संघं नमामी म्हणत असतो.
कारण असं की ही सर्व बौद्ध धम्मातली रत्न आहेत. बुद्धरत्न आहे, धम्मरत्न आहे आणि संघरत्न आहे. या तीनही रत्नांना वंदन करून आपण बुद्धवंदनेला सुरुवात करत असतो. ही गोष्ट सुद्धा प्रामुख्याने या प्रसंगी आपण लक्षात घ्यायची आहे. त्याच्यानंतर बुद्ध नमन आपण करत असतो, बुद्धांना नमन करत असतो. बुद्धांना नमन करणं म्हणजे बुद्धांना वंदन करणं, बुद्धांना नमस्कार करणं. त्रिपिटकामध्ये असे अनेक संदर्भ आलेले आहेत की ज्या ठिकाणी बुद्धांना नमन केलं गेलेलं आहे, बुद्धांना प्रणाम केला गेलेला आहे. आणि हा प्रणाम जो आहे हा आपण नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स असं तीन वेळा म्हणून करत असतो. हे म्हणण्याचं कारण असं आहे की बुद्धांना तीन वेळा जो प्रणाम केला जातो, बुद्धांना तीन वेळा जे नमन केलं जातं ते प्रथम कायेने केलं जातं, दुसऱ्यांदा वाचेने केलं जातं आणि तिसऱ्यांदा मनाने केलं जातं. म्हणून नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स ही जी नमन हे जे नमन आहे हे आपण तीन वेळा घेत असतो. नमो म्हणजे नमन करणं, तस्स म्हणजे त्याला, भगवतो म्हणजे भगवंताला, अर्हतो म्हणजे अर्हंताला, सम्मा म्हणजे संपूर्णपणे आणि संबुद्ध म्हणजे स्वयंस्फूर्तीने जागृत झालेला असा जो भगवान आहे त्याला मी नमन करतो, असा या बुद्ध नमनाचा अर्थ आहे. तो सुद्धा आपण समजून तितक्याच श्रद्धेने, तितक्याच आदराने, तितक्याच विश्वासाने आणि तितक्याच एकाग्रतेने बुद्ध नमन केलं पाहिजे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स असं तीन वेळा म्हणायचं आहे. ते तीन वेळा यासाठी की पहिलं नमन जे आहे ते कायेचं असतं, दुसरं नमन जे आहे ते वाचेचं असतं आणि तिसरं नमन जे आहे ते मनाचं असतं, चित्ताचं असतं. अशा पद्धतीने बुद्धवंदनेला सुरुवात केल्यानंतर आपण त्रिसरण घेत असतो. त्रिसरणाचा अर्थ आहे की तीन वेळा सरण जाणं. सरण या शब्दाचा अर्थ आहे अनुसरण. हे अनुसरण जे आहे ते तीन वेळा करायचं आहे. बुद्धांना अनुसरण करायचं आहे, धम्माचं अनुसरण करायचं आहे आणि संघाचं अनुसरण करायचं आहे. म्हणून बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि हे जेव्हा आपण म्हणतो तेव्हा याकडे उच्चाराकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. अनेकदा मी असं बघितलेलं आहे की अनेक लोक बुद्धम असं म्हणतात, धम्मम असं म्हणतात, संघम असं म्हणतात. खरं म्हणजे पाली आणि संस्कृत या समकालीन भाषा आहेत. त्याच्यामुळे जेव्हा आपण पालीमध्ये उच्चार करतो तेव्हा तो अनुनासिक उच्चार झाला पाहिजे. अनुनासिक या अर्थाने की बुद्धं धम्मं संघं असा उच्चार झाला पाहिजे, हे आपण लक्षात ठेवायचे आहे. बुद्धम असं म्हणायचं नाही, धम्मम असं म्हणायचं नाही आणि संघम असं म्हणायचं नाही. त्याऐवजी बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि हा पहिला मुद्दा लक्षात ठेवायचा आहे. त्रिसरणामध्ये दुसरा शब्द येतो शरणं. पाली भाषेमध्ये शरणं या शब्दाचा जो अर्थ आहे तो अनुसरण असा आहे, परंतु पाली आणि संस्कृत याच्यामध्ये बरंचसं साम्य असल्यामुळे आपण त्याचा उच्चार अनावधानाने किंवा होईना किंवा अज्ञानाने का होईना शरणं असा करत असतो. मी तर असेही बघितलेले आहे की काही लोक शरणम असं म्हणतात. हा अतिशय अशुद्ध उच्चार आहे. त्याच्यामुळे बुद्धं शरणम असं म्हणायचं नाही, त्याऐवजी शरणं असं म्हणायचं आहे. हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. बुद्धं शरणं गच्छामि. गच्छामि हा जो शब्द आहे याची जी विलांटी आहे मी शब्दाची, ती पहिली विलांटी आहे, ऱ्हस्व आहे, त्याच्यामुळे त्याचा उच्चार जो आहे तो आखूड होत असतो. आणि दुसरी विलांटी आली तर त्याचा उच्चार जो आहे तो दीर्घ होत असतो. म्हणून महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे की गच्छामी असा जेव्हा शब्द आपण वापरतो त्यावेळेस तो शब्द बुद्धं शरणं गच्छामी असा तोडायचा आहे. हा शुद्ध उच्चार होतो. बुद्धं शरणं गच्छामी असा जेव्हा आपण आस लावून म्हणतो तेव्हा तो अशुद्ध उच्चार होतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला हे सांगायला मला आवडेल की पाली भाषेचे जे उच्चारण आहे त्या उच्चारणामध्ये एक वेगळे तरंग निर्माण होत असतात. त्याच्यामुळे जेव्हा जितका शुद्ध उच्चार तुम्ही कराल तेव्हा तितकेच शुद्ध उच्चार केल्याने शुद्ध तरंग निर्माण होत असतात. अशुद्ध उच्चार केल्याने अशुद्ध तरंग निर्माण होत असतात. म्हणून बुद्धवंदना जेव्हा जेव्हा आपण म्हणू तेव्हा तेव्हा आपलं उच्चारण जे आहे ते सुद्धा अतिशय शुद्ध स्वरूपाचं आलं पाहिजे. यासाठी ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की त्रिसरण म्हणत असताना बुद्धं शरणं गच्छामि, मीला शब्द तोडायचा आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, अशा पद्धतीने आपण त्रिसरण या ठिकाणी ग्रहण करायचं असतं. ही गोष्ट या निमित्ताने सर्वांनी लक्षात ठेवावी. मग त्रिसरणाचा जो पुढचा टप्पा येतो तो दुसऱ्यांदा आपल्याला त्रिसरण ग्रहण करायचं असतं. म्हणून त्रिसरणाचा दुसरा टप्पा जो आहे तो द्वितीयंपी या शब्दाने सुरू होतो. द्वितीयंपी बुद्धं शरणं गच्छामि.
परंतु मी असं बघितलेलं आहे बंधू आणि भगिनींनो की अनेक पुस्तकामध्ये द्वितीयंपी हा जो शब्द आहे तो अतिशय शुद्ध स्वरूपात लिहिला गेला आहे, परंतु अनावधानाने आपण त्या शब्दाचा उच्चार जो आहे तो द्वितीयांपी करत असतो. म्हणून द्वितीयांपी असा जो उच्चार आहे तो अशुद्ध मानला गेलेला आहे. त्याच्यामुळे अशुद्ध तरंग निर्माण होतात आणि त्याचा जेवढा फायदा आपल्याला व्हायला पाहिजे तेवढा फायदा मात्र आपल्याला होत नाही. म्हणून ही गोष्ट सुद्धा प्रामुख्याने आपण लक्षात घ्यायची आहे या निमित्ताने की द्वितीयंपी असा उच्चार करायचा आहे, तृतीयंपी असा उच्चार करायचा आहे. म्हणून त्रिसरणातला जो दुसरा टप्पा आहे तो द्वितीयंपी या शब्दाने सुरू होतो. द्वितीयंपी हे शुद्ध उच्चारण आहे आणि द्वितीयांपी हे अशुद्ध उच्चारण आहे. म्हणून म्हणत असताना आपण द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि अशा पद्धतीनं द्वितीयंपी या शब्दाकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. हीच फक्त आपल्याला या निमित्ताने स्पष्ट करू इच्छितो. असाच उच्चार तिसऱ्या भागामध्ये येतो, तो शब्द आहे ततीयंपी. इथे सुद्धा आपण ततीयांपी असं म्हणत असतो, म्हणून इथे सुद्धा ततीयांपी शब्दाकडे लक्ष द्यायचं आहे आणि शुद्ध उच्चारण करताना ततीयंपी असं म्हणायचं आहे. ततीयंपी हा शुद्ध उच्चार आहे आणि ततीयांपी हा अशुद्ध उच्चार आहे. त्या दृष्टीने त्रिसरणाचा तिसरा टप्पा जेव्हा आपण म्हणतो तेव्हा या पद्धतीने म्हणायचं आहे, ततीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, ततीयंपि धम्मं शरणं गच्छामि, ततीयंपि संघं शरणं गच्छामि. अशा पद्धतीने मग आपण पंचशिलाकडे येत असतो. त्रिसरण झालं, बुद्ध नमन झालं, त्याच्यानंतर आपण त्रिरत्न नमन केलं. हे जेव्हा आपण करतो त्यावेळेस याच्यातला जो शेवटचा टप्पा आहे तो पंचशिलाचा टप्पा येतो. आणि म्हणून पंचशील समजून घेत असताना आपण प्रामुख्याने उच्चाराकडे लक्ष द्यायचं आहे. सगळ्यात पहिलं जे शील आहे ते आहे पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समाधियामी. पाणातिपाता, पाणा अधिक अतिपात, अतिपात म्हणजे हिंसा, म्हणून पाणातिपाता वेरमणी. वेरमणी हा शब्द जो आहे हा सुद्धा वे आणि रमणी अशा दोन भागामध्ये विभागलेला आहे. आणि म्हणून वेरमणी जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्याचा अर्थ असा आहे की मी यामध्ये रममाण होणार नाही, याचाच अर्थ मी यापासून अलिप्त राहतो असा अर्थ येतो. आणि तिसरा शब्द जो आहे तो सिक्खापद आहे. सिक्खापद हे बौद्ध धर्मातील किंवा बौद्ध धर्माच्या प्रशिक्षणातील शिलासंबंधीचे जे नियम आहेत त्याला सिक्खापद असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून सिक्खापदं सम असा जो उच्चार येतो तो सुद्धा आपण योग्य प्रकारे केला पाहिजे. आणि शेवटचा शब्द येतो समाधियामी. आता हे जे शब्द आहेत हे उच्चारण करत असताना अनेक लोक सिक्खापदं असं म्हणायच्या ऐवजी शी लावतात. शिक्कापदं, शी आणि क ला क, शिक्कापदं समाधियामी. म्हणून लक्षात ठेवण्याची गोष्ट अशी आहे की पंचशिलातलं पहिलं शील जे आहे त्याच्यामध्ये सिक्खापदं असा उच्चार आला पाहिजे आणि शेवटचा जो उच्चार आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे समाधियामी. त्याच्यामुळे समाधियामी आणि समाधियामी या दोन शब्दामध्ये अतिशय फरक आहे. समाधियामी असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्याचा अर्थ स्वीकारणे असा होतो. अनेक ठिकाणी तो ग्रहण करणे असा सुद्धा लावला जातो, परंतु खरा अर्थ जो समाधियामी शब्दाचा आहे तो आहे स्वीकारणे. म्हणून अलिप्त राहण्याची शिकवण स्वीकारतो असा त्याचा अर्थ होत असतो. समाधियामी असाच आपण उच्चार करायचा आहे. समाधियामी हा शुद्ध उच्चार आहे आणि समाधियामी हा अशुद्ध उच्चार आहे. त्याचं कारण असं आहे की समाधियामी असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्याचा अर्थ एकरूप होणे असा होतो. आणि म्हणून मी प्राणी मात्राची हिंसा करणार नाही या शिकवणीशी अलिप्त राहण्याशी एकरूप होतो, इतका अर्थामध्ये बदल घडत असतो, अर्थाची हानी होत असते. आणि म्हणून पाली भाषेमध्ये पंचशिलाचं जेव्हा आपण ग्रहण करतो तेव्हा उच्चारणावर जास्त लक्ष दिलं पाहिजे. आणि उच्चारण करताना पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समाधियामी दी आला पाहिजे, हे सुद्धा या प्रसंगी लक्षात ठेवायचे आहे. या दोन गोष्टी ज्या आहेत या पहिल्या शिलाच्या निमित्ताने आपण जाणून घेतल्या आहे. दुसरं जे शील आहे ते आहे अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समाधियामी. यामध्ये फक्त एकच शिला, एकच शब्दाकडे लक्ष द्यायचं आहे, तो शब्द म्हणजे अदिन्ना.
अदिन्न दाना असा शब्द नाही, त्यामुळे अदिन्ना असं म्हणायचं आहे. अदिन्ना दाना हा शुद्ध उच्चार आहे आणि आदिन्न दाना हा अशुद्ध उच्चार आहे. अ आणि आ या शब्दाकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. अदिन्ना दाना हा शुद्ध उच्चार आहे, आदिन्न दाना हा अशुद्ध उच्चार आहे. अदिन्ना म्हणजे न दिलेले, दान म्हणजे वस्तू, भो काही गोष्ट असेल, पदार्थ असेल त्याचा स्वीकार. म्हणून अदिन्ना असं न म्हणता आदिन्ना दाना असा सलग उच्चार आपला आला पाहिजे. आदिन्न दाना असं न म्हणता अदिन्ना दाना अशा पद्धतीनं स्पष्ट उच्चार केला पाहिजे, तो या पद्धतीनं आला पाहिजे. अदिन्ना दाना वेरमणी सिक्खापदं समादियामि. तिसरं जे शील आहे कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि. काही लोक जे आहे ते कामे शब्द वेगळा करतात आणि काही लोक सुमिच्छा हा शब्द वेगळा करतात, त्यामुळे अर्थामध्ये बदल होतो, अर्थाची खूप मोठी हानी होत असते. कामे म्हटलं की काम हा शब्द मूळ आहे, त्याच्यामध्ये आपले जे सहा इंद्रिय आहेत, डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा वगैरे, याच्या माध्यमातून आपण चांगल्या गोष्टींचं अनुसरण करणं, वाईट गोष्टी सोडून देणं, हे महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. म्हणून कामेसु हा सप्तमीचा प्रत्यय आहे सु, तो दृष्टी त्या दृष्टीने तो एक ठिकाणी जोडून कामेसु असा म्हणायचा आहे आणि मिथ्याचारा असा वेगळा शब्द घ्यायचा आहे. परंतु कामे आणि सुमिच्छा जर असं म्हटलं तर सु म्हणजे चांगली आणि मिथ्या म्हणजे वाईट, त्यामुळे वाईट गोष्ट चांगल्या पद्धतीने केली जाते असाही त्याचा अर्थाची हानी होत असते, अर्थ निघत असतो. म्हणून उच्चारण करताना आपण कामेसु हा एक शब्द आणि मिथ्याचारा हा अलग शब्द असं म्हणून हे शील जे आहे हे या पद्धतीनं ग्रहण करायचं असतं. कामेसु मिथ्याचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि. चौथं जे शील आहे ते मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि. याचं जेव्हा आपण उच्चार करतो तेव्हा मुसावादा या शब्दाकडे लक्ष दिलं पाहिजे. या मुसावादा शब्दाचा अर्थ मुस्सावादा असं करतात. मुसा आणि मुस्सा हे दोन वेगळे शब्द आहेत. मुसा जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्याचा अर्थ होतो खोटं आणि वादा म्हणजे बोलणे. म्हणून मुसावादा म्हणजे खोटे बोलण्यापासून अलिप्त राहण्याची शिकवण मी ग्रहण करतो, मी स्वीकारतो असा त्याचा अर्थ होतो. परंतु आपण जेव्हा मुस्सा असं म्हणतो त्या मुस्साचा अर्थ होतो विसरणे. म्हणून मुस्सा वादा वेरमणी असं जर म्हटलं तर मी खोटे बोलण्याची शिकवण विसरतो असाही त्याचा अर्थ होतो आणि अर्थाची मोठी हानी होत असते. म्हणून उच्चारण जे आहे आपलं ते शुद्ध असलं पाहिजे, हे या निमित्ताने मला आपल्याला सांगायचं आहे. म्हणून आपण हे म्हणत असताना, हे शील म्हणत असताना मूसा असा साधा उच्चार करायचा आहे, मुस्सा असा रेखून उच्चार करायचा नाही. त्याच्यामुळे त्याच्या अर्थाची हानी होते आणि वेगळा अर्थ प्रतीत होत असतो. हे पाली भाषेचे शब्द असल्यामुळे आणि बऱ्याचशा लोकांना याची जाणकारी नसल्यामुळे विधिकर्त्याचं भागून जातं आणि लोकांना काही समजत नसल्यामुळे लोक त्याचा जास्त गांभीर्याने विचार करत नाही. परंतु अकॅडमिक स्तरावर जेव्हा याचा अभ्यास केला जातो तेव्हा या सर्व गोष्टी बारकाईने लक्षात येतात. म्हणून या शिलामध्ये आपण मुसावादा वेरमणी असं म्हणायचं आहे, मुस्सावादा वेरमणी असं म्हणायचं नाही. म्हणून हे शील कसं आहे, मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि. आणि शेवटचं पाचवं शील जे आहे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. या शिलामध्ये असं म्हटलेलं आहे, सुरा मेरय मज्ज पमादठाना वेरमणी सिक्खापदं समादियामी. इथे सुरा मेरय मज्ज हे जे शब्द आहेत याच्यामध्ये एक रेघ दिलेली आहे. ती रेघ सुद्धा व्याकरणाच्या अर्थाने फार महत्त्वाची आहे. त्या रेषेचा अर्थ होतो समास साधलेला आहे. त्याचं कारण असं की सुरा मेरय मज्ज हे प्रधान शब्द आहेत, समानार्थी शब्द आहेत, म्हणून ती जी रेष दिलेली आहे त्या रेषेला सुद्धा एक सगळ्यात महत्त्वाचा अर्थ आहे. म्हणून हे शील म्हणत असताना पमाद ठाणा, पमाद म्हणजे आळस आणि ठाणा म्हणजे स्थान. माझ्या शरीरात गुंगी येणारे किंवा आळस येणाऱ्या कुठल्याही मादक पदार्थाला मी स्थान देणार नाही, त्यापासून अलिप्त राहण्याची शिकवण मी स्वीकारतो, या अर्थाने हे शील सांगितलेलं आहे. या निमित्ताने फक्त एकच गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो की भगवान बुद्धांनी सुरा हा जो शब्द आहे हा हेतुपुरस्सर उच्चारलेला आहे. कारण भगवान बुद्धांच्या काळामध्ये सुरा आणि सोम असे दोन मद्य उपलब्ध होते आणि त्याचं वैशिष्ट्य असं होतं की सुरा हा जो मद्याचा प्रकार आहे हा गोरगरिबांसाठी आणि खालच्या वर्गांसाठी होता आणि सोम हा जो मद्याचा प्रकार आहे हा उच्चवर्णीयांसाठी होता. त्यामुळे आपण बघतो की देवदेवता हे सोमरस पीत होते असं आपण म्हणतो, ते सुरारस पीत होते असं आपण कधी म्हणत नाही. परंतु सुरा हे जे मद्य होतं हे खालच्या वर्गासाठी, सामान्य लोकांसाठी, बहुजनांसाठी उपलब्ध होतं आणि भगवान बुद्धांना बहुजनांची काळजी होती. बहुजनांच्या हितासाठी आणि बहुजनांच्या सुखासाठी भगवान बुद्धांनी उपदेश केला आणि म्हणून या शिलामध्ये भगवान बुद्धांनी सुरा हा जो शब्द आहे हा अतिशय हेतुपूर्वक आणि विचारपूर्वक उच्चारलेला आहे.
सुरा जे आहे हे सर्वसामान्यांसाठी मद्य होतं, बहुजनांसाठी मद्य होतं आणि त्यापासून अलिप्त राहावं म्हणून भगवान बुद्धांनी सुरा हा शब्द जो आहे हा हेतुपुरस्सर वापरलेला आहे, विचारपूर्वक वापरलेला आहे. बहुजनांनी त्यापासून अलिप्त राहावं याच्यासाठी सुरा हा शब्द वापरलेला आहे. सुरा मेरय मज्ज पमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समाधियामी अशा पद्धतीने हे शील म्हणायचं आहे. सुरा मेरय मज्ज पमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समाधियामी. आता शेवटचा मुद्दा सांगून आपण थांबूया. आपण प्रत्येक शिलामध्ये असं बघितलं की पाणातिपाता, अदिन्ना दाना, कामेसु मिथ्याचारा, मोसावादा आणि पमादठाणा हे जे शब्द आहे या शब्दाला व्याकरणाचा संबंध आलेला आहे. त्याचं कारण असं की मूळ शब्द पाणातिपात आहे, त्याला पंचमी विभक्तीचा आ हा प्रत्यय लागल्यामुळे त्याचा अर्थ होतो पासून. व्याकरणाचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा पंचमी विभक्तीमध्ये ऊन, हून, पासून असे जे प्रत्यय आहेत त्या प्रत्ययाचा बुद्धा, बुद्धम्मा, बुद्धस्मा अशा अर्थाने जेव्हा आपण बघतो तेव्हा आ हा प्रत्यय लागत असतो. म्हणून या पंचशिलामध्ये पाणातिपात हा मूळ शब्द आहे आणि त्याला आ हा प्रत्यय लागल्यामुळे पाणातिपाता असा शब्द तयार झालेला आहे. म्हणजेच प्राणी हत्येपासून. पासून या शब्दाला पंचशिलामध्ये वेगळा शब्द नाही, परंतु व्याकरणाच्या दृष्टिकोनातून जेव्हा आपण विचार करतो तेव्हा प्रत्येक या शिलाला आ हा प्रत्यय लागलेला आहे. अदिन्न दान, तिथे अदिन्ना हे का म्हणायचं आहे, मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे अदिन्न हा मूळ शब्द आहे आणि अदिन्नला आ प्रत्यय लागल्यामुळे अदिन्ना असा उच्चार करायचा आहे. दान या शब्दाला आ प्रत्यय लागल्यामुळे दाना असं म्हणायचं आहे आणि म्हणून तो शब्द तयार झाला अदिन्ना दाना. त्याचप्रमाणे कामेसु मिथ्याचारा, खरा शब्द आहे मिथ्याचार, अधिक आ हा प्रत्यय लागला आणि मिथ्याचारा म्हणजेच मिथ्याचारापासून असा अर्थ निर्माण होतो. मूसा वाद, वाद हा मूळ शब्द आहे, त्याला आ प्रत्यय लागल्यामुळे मूसावादा म्हणजे खोटं बोलण्यापासून. आणि शेवटचं शील आहे पमादठाणा. पमादठाण हा मूळ शब्द आहे, ठाण म्हणजे स्थान, त्याला आ प्रत्यय लागला आणि पमादठाणा असा झाला म्हणजे आळस किंवा गुंगी येणाऱ्या पेयापासून मी अलिप्त राहतो. मुद्दा असा आहे की हे जे पाच शिला आहेत या पाच शिलातील या प्रत्येक शिलाला आ प्रत्यय लागल्यामुळे त्याचा अर्थ या या पासून, या या पासून, या या पासून असा होत असतो. ही गोष्ट सुद्धा या निमित्ताने लक्षात ठेवायची आहे.
अशा प्रकारे मग आपण
बुद्ध नमन, त्रिसरण, पंचशील हे म्हटल्यानंतर त्याच्या शेवटाकडे येतो आणि शेवटाकडे येत असताना आपण सर्वप्रथम साधुकार देत असतो. तो साधुकार सुद्धा अतिशय पवित्र मनाने, शुद्ध मनाने आणि शांत चित्ताने दिला गेला पाहिजे. म्हणून साधुकार देत असताना तीन वेळा साधू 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 अशा प्रकारे म्हणून आपण त्रिसरण पंचशील संपवायचा असतो. हा जो साधुकार आहे हा बुद्धांचं एक स्वयंस्फूर्त असं उदाहरण आहे. चांगलं ऐकलं, चांगलं समजलं आणि त्या पद्धतीनं मी हे सर्वांना चांगल्या पद्धतीने समजून सांगणार आहे असा अर्थ या साधुकारातून प्रतीत होत असतो. म्हणून साधुकार सुद्धा एक पवित्र बंधन आहे. ते बंधन आपण स्वतःहून स्वीकारून या कार्यक्रमाचा किंवा त्रिसरण पंचशीलाचा समारोप करायचा असतो. साधुकार देताना कुठल्याही पद्धतीने घाई करता कामा नये. ज्या पद्धतीने आपण अतिशय पवित्र मनाने, शुद्ध मनाने, मांगल्याने आणि गांभीर्याने बुद्ध नमन केलेलं आहे, त्रिसरण घेतलेलं आहे, पंचशीलकरण केलेलं आहे, त्याच पद्धतीनं शेवटी साधू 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 असं म्हणून आपण वंदनेच्या कार्यक्रमाचं हे प्राथमिक सत्र संपवत आहोत. धन्यवाद. जय भीम.
तेरा मंगल, तेरा मंगल, तेरा मंगल होय रे. सबका मंगल, सबका मंगल, सबका मंगल होय रे.